तुमच्या ब्लॉगमध्ये खरंच सर स्वागत आहे. आम्ही ब्लॉग उशीर चालू करतोय कारण की लक्ष्मीपूजनची गडबड आणि सर्व काही काम आमचं सगळं मिक्स मॅक्स होऊन आम्हाला दिवसभर ब्लॉग करायला जमत नाही आणि आम्ही दुपारी एकदम कुंभकर्णासारखं झोपलो होतो, कुंभकर्णासारखं.
का झोपलो होतो ते सांग.
का झोपलो?
कारण की आम्ही रोज सकाळी लवकर उठतो, काय 7 वाजता, 7 वाजता उठतो आणि त्याच्यानंतर सगळं आवरतो. ठीक आहे, रात्री 1ला झोपतो. आता किती दिवस झाला आपण रात्री 1ला झोपून सकाळी 7 वाजता उठतोय, तर आमची झोप पूर्ण होत नव्हती. तर हा काल म्हणला होता की आता उद्या आपण जास्त वेळ झोपायचं आहे, उद्या मला सकाळी मार्केटिंग नाही काय. मी म्हणलं वा, आता उद्या 9 वाजता उठणार मस्तपैकी नाही का. मी तर ते मन हे करून झोपले होते, पण हा 6 वाजल्यापासून हा त्याची वळवळ चालू होती. शेवटी हा 7 वाजता उठला म्हणजे उठलाच, आणि त्याच्या ह्याच्यामुळं लगेच मोबाईल घेऊन बसतो, मग त्याच्या ह्याच्यामुळं मग मला लगेच जाग आली. म्हणून दुपारी तेच ना.
रोजची सवय असती त्यामुळे जाग आली. आणि दुपारी आज काम नव्हतं जास्त म्हणून म्हणलं झोप करू. उद्या लक्ष्मीपूजन दिवशी काम आहे. पायल करते स्वयंपाक.
तर आता मी स्वयंपाक करते लवकर लवकर. आता भाकरी चालले तर माझ्या, कारण की आम्हाला अनारसे बनवायचे ते. मम्मीला म्हणलं तुम्ही जावा आणि पूजेचं सगळं सामान घेऊन या, म्हणजे कसं उद्या घराच्या बाहेर जायचंच नाही, असं आम्ही ठरवलंय सगळं. आता मम्मी आली तोपर्यंत माझं सगळं स्वयंपाक होईल, मग आम्ही अनारसे करायला घेणार. आणि आता आम्हाला थोडंसं बाहेर पण जायचंय, कारण की माझी साडीवरती मला बांगड्या घ्यायच्या ते. आणि तुम्ही एक कमेंट केली होती एका ताईंनी की मम्मीला साडी का नाही घेतली, तर काय सगळ्यांच्या दिवाळीच्या शॉपिंगच्या आधी मम्मीची शॉपिंग झाली आहे साड्यांची. मम्मीला हेवी साडी नको होती म्हणून मम्मीने बघितलं तुम्ही ब्लॉगमध्ये साधी साडी घेतली. आणि त्याच्यानंतर त्या दुकानात आम्ही साडी घेतली ना, त्याच्यानंतर दुसऱ्या दुकानातून पण आम्ही साडी घेतली, पण त्या दुकानातला ब्लॉग नाही घेतला, कारण हा प्रतीक खूप जास्त लाजतो आणि त्या दुकानवाले सगळे ओळखीचे होते म्हणून प्रतीकने तिथं काही ब्लॉग नाही घेतला. तिथून पण आम्ही 2 साड्या घेऊन आलो, पण त्या ब्लॉगमध्ये नाही दाखवल्या. तर असं वाटतंय की मम्मी त्यातली घालन किंवा जी पहिली आहे ना मम्मीची कोणती जी घातली नसेल ती घालन, कारण की मम्मीला हेवी साड्या आवडत नाही, म्हणून आम्ही मम्मीसाठी साध्या साध्या साड्या चॉईस केल्या होत्या तेव्हा.
हेवी म्हणजे कुठं आम्ही बाहेर जात नाही पहिली गोष्ट.
हा, आणि मम्मीला चिडचिड होती साडीनी, मम्मीलाच काय सगळ्यांना चिडचिड होती.
हा ठीक आहे. पायलला घेतो कारण पायलला साडीची गरज आहे, कारण व्हिडिओ करण्यासाठी प्रत्येक गोष्टी साडी लागते.
नाही मी सांगते मला नाही.
तर गाईच पायल लवकर कसं बरं भागर मागर करपली लवकर लवकर
सोनू! नाही करपली, नाही.
करपली का करपली, काळी पडली बघा. तसंच करे दुपारी पण तेच केलं. तर चला आता मग मी आल्यावर आपण बोलूया. हे का नाही लावलं?
ते उद्या, उद्या आमच्या घरात तर दिवाळी एक नंबरच होणार आहे.
ठीक आहे चला बाय बाय. तर हे तुम्ही लक्ष्मीपूजन दिवशी ब्लॉग बघताय, तुम्हाला सर्वांना दीपावलीची खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
हा, आणि लक्ष्मीपूजन म्हणजे उद्याचा दिवस खूप भारी असणार आहे. आम्ही खूप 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 साऱ्या तयारी करणार आहे. मी तर आता उद्या नॉनस्टॉप सगळे कामं करून घेणार आहे आणि दुपारी सगळं जास्त आवरणार, फुलं बिलं आणि उद्या मी काढणार आहे रांगोळी. कशी काढणार आहे ते मी आता नाही सांगणार, तुम्ही उद्याच बघा. आता आमचं घर सगळं कसं दिसतंय ते तुम्ही उद्याच्या व्लॉगमध्ये बघा.
या गाईस चहा प्यायला. आम्ही मस्तपैकी चहा, चकली, शंकरपाळी, करंजी. हे असं का ठेवलंय खाली? हे ठेवायचं ना. हा, मी नाही दिलं तर तुम्ही हाताने घेतलंय.
ते देणाऱ्याला काय पाहिजे ना.
हे बघा, मी माझं घेतलंय हातात, मस्त प्लेटमध्ये ठेवलंय.
देणार कोण आहे? सुनबाई देईन तेव्हा आम्ही खाईन.
बाई काय खोटं बोलताय. पप्पाला बघा आता इथं पप्पा आमचे मोबाईल बघतात ते, पण दिवाळी काय खात नाहीये, माहित नाही का नाही खाते. हे बघा पुढे ताट ठेवलंय पण खात नाही.
ते करून करून मनी डळले त्यांचं ना.
हा का पप्पांनी केलंय का? बरं बघा गाईस, पप्पांनी केलंय सगळं बघा. म्हणजे आम्ही करून पप्पा सगळं क्रेडिट खाणार. प्रतीक गेलाय मार्केटिंगला, आता येईल मग त्याच्यानंतर चहा पेईल. तुम्हाला आज रांगोळी दाखवते माझी. चला
वाजले संध्याकाळचे 7:15. मला मार्केटमध्ये जायचंय, त्यांची वाट बघत बसले, मला गाडी पाहिजे.
7:15 वाजलेत. येईल येईल, आज मम्मी गाडी चालवणार आहे गाईस.
हा,
<laughs> चला चहा प्यायच्या आधी.
उद्या लक्ष्मीपूजनचं सामान आणायचंय, भाजीपाला आणायचंय, काय घरात नाही.
आणि उद्या आपल्याला पहाट उठायला लागेल, पहाट. एक तर मला रांगोळी येत नाही.
अहो मॅडम, आम्ही पहाटच उठतो, पहाट.
ऐका ना, ऐका, मी पण 7ला उठते, पण उद्या लवकर जास्त उठायला लागेल. पहाटे रांगोळीला बसले तर रात्रीपर्यंत रांगोळी होईल.
म्हणून तुम्हाला आम्ही पण लवकरच उठतो, तुम्हीच प्रयत्न करा.
चला आजची रांगोळी, रांगोळी हे बघा.
रांगोळी काढायला पण आहे ना, सारखं सारखं काढलं ना हात बसतो याची बरोबर.
तर हात बसतो. आपण वर्षातून एकदा काढतो आणि मग आपल्याला 1-2 दिवस तर ते हे करण्यातच जातं की हे असं आहे का तसं आहे.
हा, त्याच्यामुळं पण कसं असतं माहिती का, रांगोळी सवासणीनी दारामध्ये 4 बोटं तरी काढावं रोजच्या रोज.
4 बोटं नाही, मी बघा किती बोटं काढली.
हा, कधी? दिवाळीला, फक्त दिवाळीला रांगोळी आमच्या दारात असते.
हा ठीक आहे, आता रोज काढते रांगोळी, पण झाडाची तयारी तुम्ही ठेवा.
हा, रांगोळी काढते ना रोज, मला एवढी रांगोळी भरून काढावी लागते दारातली.
आता काय बोलली मम्मी, 4 बोटं काढायची. आता मी रोज 4 बोटं रांगोळी काढणार, पण मम्मीची तयारी पाहिजे रांगोळी भरायची, बरोबर ना?
त्यांनी घाण करायची, आम्ही काढायची.
तुम्हीच तर म्हणले रांगोळी काढायची सुहासिनींनी, आता काढते, तुम्ही भरा. या चहा प्यायला.
रोजच्या रोज गिरवावं धडा, नुसता मोबाईल नाही असा गिरवावा, असा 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 असा, नुसता असा बोट आहे, नुसता असा बोट आहे.
रोज गिरवा. आता एक पोरगी गेली, पोरगी गेली आता. मस्त एवढे केस होते तिचे, परीसारखी फ्रॉक घातली होती, लई छान दिसत होती.
आता नुसते गिरवा गिरवी करूनच, गिरवा गिरवी सुद्धा करत नाही रांगोळीला साधे.
अहो वहीमध्ये लिहिलतंय कधी लास्ट टाइम ते लक्षात नाही राहत.
आमच्या वया भरायच्या वया रांगोळीच्या, आम्हाला लय आवड होती रांगोळीची, मला तर लय होती आवड.
बापरे. पण गाईज, पण वह्या भरवून काय फायदा नाही झाला मम्मीचा, कारण की मम्मीला आता रांगोळी येत नाही काढता. बघा सुवासिनींनी 4 बोटं तरी काढायची मला सांगते मम्मी, पण मम्मीला येत नाही रांगोळी काढता.
पहिली आमची ना टिपक्यांची रांगोळी असायची, टिपकीची, टिपक्यांची रांगोळी असायची आमची पहिली टिपक्यांची.
पण काय फायदा टिपक्यांची रांगोळी असून. आता येते का तुम्हाला रांगोळी? आले आमचे पतिदेव पण.
माझी तर एक वही होती अख्खी, त्या वहीत रांगोळी रोजच्या रोज एक रांगोळी काढायची मी.
पण पण काय फायदा झाला ते रांगोळ्या काढून? आता येते का तुम्हाला रांगोळी काढता?
दाखवू का तुला काढून?
चला उद्या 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 उद्या
थांब उद्या, आणि ते पण तुझ्यापेक्षा फास्ट काढून दाखवून.
फास्ट काढा, पण चांगली काढायची.
हा हो,
तेवढं मी कसं लावणार?
तर आमचा चिवडा आलेला आहे गायज.
तर मम्मी आलेली आहे भाजी घेऊन. मम्मीला आज लय भाजी भेटली मार्केटमध्ये.
काही मार्केटमध्ये भाजी नाही अजिबात, नुसती फुलं, ऊस आणि पालेभाज्या तर नाही. नशिबाने ती पालक मिळाली, ती पण शिळीची का काय काय माहिती. आणि मेथीचा शापूचा तर वासच नाही, ती पण 40-40 रुपयाला भेटली. काय आणायचं भाजीला? असं तिखट झणझणीत बोंबलाची चटणी, मस्तपैकी ठेसा, तेच खावं आपलं, आहे का नाही?
तर एक काल कमेंट आली होती कालच्या व्लॉगला की तुम्ही जी चकली बनवताय ती चकली पेपरवर टाकू नका, पेपरची शाई असती, इंक असती, चांगलं नसतं तसं केलेलं.
हो बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर कमेंट केली. पेपरवर कधी भाकरी पण टाकायची, चपाती पण नसती टाकायची, पेपरला हातरायची. ती शाई जी असती ना ती लागती पेपर बरोबर गरम असतो ना, मग ते गरम ह्याने ना ती शाई लागती, बरोबर. हे मला पण माहिती आहे, पण ती सवय सवयी सवयी
पण तरी आम्ही टाकतो,
सवय.
सवयी, बाकी काय नाही, माहिती ते मला.
पण ते टाकतो आम्ही तरी पण.
हो, पेपरचा कलर लागतो ना, कारण सगळे प्रिंटिंग असते ती, बरोबर आहे,
बरे बरे, मग काय धडक
बरोबर आहे. पण आता लक्षात आलं माझ्या, बरं झालं, चांगलं चांगली कमेंट केली, चांगली कमेंट केली, बरं झालं लक्षात आलं.
कधी काय आता फायदा लक्ष देऊन.
ते काय पहिल्यापासून सवय ना मला, ते हर गोष्टीला मला पेपर लागतात, हर गोष्टीला पेपर लागतात.
आम्ही चपात्या पण तेच टाकतो गरम गरम.
हो ना, हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
का नाही रे पायल?
खरंच आमचे डोळे उघडले, छान कमेंट उघडले.
डोळे उघडले.
मग आता बघू उद्यापासून काय टाकते मी.
हा यस, उद्याचा व्लॉग बघा तुम्ही.
कशा
टोपल्यात तर तुम्ही काय टाकणार ते बघू आता.
चकलीला म्हणलं ग, नाही टाकणार ना
आणि टोपल्याला टोपल्या तर
नाही टोपल्यात
टोपल्याला, आपण गार चपात्या करून टाकू.
पण पेपरच टाकू.
गार चपात्यांना पण लागते,
हा
काय टाकायचं बाबा?
गार चपात्याला पण लागते.
कापड, कापड,
हो, कापड किंवा तो एक पेपर येतो एकदम पातळ असतो, तो टाकू शकतो, व्हाईट वाला पेपर असतो.
पांढरा पेपर असतो तो.
Tissue paper,
नाही,
नाही नाही, असतो एक पेपर.
तेच
मला असं वाटतंय तो
वडापाव सोबत येतो तो, वडापाव सोबत आपण वडापाव आणतो तो त्या पेपरमध्ये येतो तो.
बटर पेपर आहे असं, Butter paper.
हा काय का असणार.
बघा, ही अशी फॅमिली असावी की जेणेकरून कुटुंबात जे काय चालले असेल, जे काय चूक होती ते पटकन ओळखून त्याची कमेंट करावी.
पण मला माहिती आहे ताई तुम्ही खूप चांग,
कमेंट छान केली की माणसाच्या ज्या चुका असतात ते लक्षात तुमच्या कमेंटमुळे येतात माणसाला. आणि त्याच्याबद्दल धन्यवाद, आम्ही प्रयत्न करू.
पर सगळ्यांनी कमेंट करा मम्मी, बघू लोक किती लोकांच्या लक्षात आहे की आपण सरप्राईज कधी रिव्हील करणार आहे.
काय म्हणते मी, कसलं सरप्राईज आहे?
आता एक सांगू का मी तुम्हाला? आता मला आमची असती भाऊबीज मोठी, तर आमच्या बहिणींचा अजून विचार झाला नाही की भाऊबीज नेमकी कधी करायची. भाऊबीज आली गुरुवारी, तर कसं आहे तुम्हाला तर माहितीच आहे, भाऊबीज म्हणलं की मटण असतं, बरोबर आहे की नाही? मग अजून आता ते ठरलं नाही की गुरुवारी करायची की शुक्रवारी करायची की रविवारी करायची. तर हो, तर हा प्रश्न पहिला प्रश्न आहे.
कारण गुरुवारी मटण ताजं नाही भेटणार, हा पहिला प्रश्न आहे. कारण की भरपूर लोकांचे उपवास असतात, मटण ताजं
गुरुवारचा
आणि
करणार नाही, हा
खात नाहीत.
2-3 मेंबर आमच्या इथले खात नाहीत, तर त्यामुळं आम्ही थोडंसं आता ह्या सगळ्या वातावरणातून निवांत झाल्याच्या नंतर ठरवू एखादा दिवस आमचा भाऊबीज येतो, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला आम्ही लाईव्ह येऊ डायरेक्ट, तिघं पण आम्ही लाईव्ह येऊ.
असा विषय आहे.
पण लोकांना डेट लक्षात आहे का विचार प्रश्न.
हो, मग नंतर सांगू ना 2 दिवसांनी आपण.
लोकांना लक्षात आहे का डेट?
26 तारीख.
हो, प्रश्न विचार म्हणला मी लोकांना, बाबा तुम्हाला सांगा, कमेंट करा की डेट काय लक्षात आहे. तू सांगते 26 तारीख.
मग मी सांगितलं ना 26 तारीख.
मी असं म्हणलं की तुम्ही लोकांना विचार की बाबा तुमची लक्षात आहे का, कमेंट करा तारीख,
तर हा नाही तर तुमच्या लक्षात आहे का आम्ही किती तारखेला लाईव्हला येणार आहे? तर कमेंट हा
कधी आपलं सरप्राईज होणार आहे.
सांगितलं आता तुम्ही.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला भाग गए घर के मुखिया भाग गए.
त्या दिवशी भीम साबण गेलता माझ्या डोळ्यात, डोळा आखा खळखळ धुवून निघाला. काय बोलायचं, असलं डेंजर माझ्या डोळ्याला झालं ना, बापरे काय सांगू. आणि ऐक ना, मी काय म्हणत होते की असा दिसला पाहिजे तू, असा दिसला पाहिजे तू कॅमेरा.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी सगळ्यांना. अरे मी कॅमेरा चुकी झाला होता कारण कमेंट बद्दल बोलायचं होतं.
तर तुम्हाला पण आता उद्या हा ब्लॉग उद्या येईन. आमच्या कांबळे परिवाराकडनं सगळ्या मुला मुलींना हॅपी दिवाळी. तुम्हाला दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि धन दौलतीची जाऊ द्या आणि मेन महत्वाची म्हणजे सुखाची जाऊ द्या. तुमचं आरोग्य चांगलं राहू द्या. ही आमच्या कांबळे परिवाराकडनं, या मम्मीकडनं, काकूकडनं शुभेच्छा.
कारण धन दौलत काय नसती, सुख महत्वाचं आहे माणसाला.
तुमचं आरोग्य चांगलं राहू द्या.
किती पैसा असून दे पण आरोग्य आणि समाधानी पाहिजे माणूस.
ज्याच्याकडे पैसा असतो त्याला काय ना काय आजार असतोच, त्या घरात काय ना काय आजार असतो.
हे सुख नसतं. हो, सुख नसतं काय तर. हो, असं आई पण ते जिथं म्हणतात ना, जिथं जाते तिथं चण नाही आणि जिथं चण आहे तिथं जात नाही, ही म्हण उगाच नाही.
आणि आमच्याकडे दात पण नाही आणि सण पण नाही.
आमच्याकडे जात पण नाही आणि चण पण नाही, अशी गत झाली आमची.
पालक पनीर रात्री चांगलं वाटल.
मी तर म्हणतोय उद्या मस्तपैकी सोयाबीन भात बनव.
बघते पहिलं पनीर आहे का बघू. पण आता विषय असा आहे की हे पनीरचं पाकिट मोठं आहे आणि आम्हाला छोटंच पाहिजे. का दोन टायमाची भाजी बनवू द्या?
नको नको, ती सकाळची आणि संध्याकाळची नाही खाऊ वाटत.
मी इथे खात नाही पनीर बाबा.
संध्याकाळी डायरेक्ट आपलं हे.
व्हेज पुलाव बनवणार आहे आणि त्याच्यानंतर मग भाजी का खीर बनवायची?
हा, भाजी काय करायची व्हेज पुलावला?
खीर बनवायची
जास्त आटाच घालू नको, उद्याले हे होईल.
ऐका ना, खीर आणि व्हेज पुलाव बनवायचा का?
तुला तुझं अरे तुला तुझं आवरायचं.
फक्त व्हेज पुलाव?
सोयाबीन भात आपला साधा सोपा सिंपल भात काय बनव.
सोयाबीन भात नाही, व्हेज पुलाव.
आणि व्हेज पुलावला आता सध्या तुला कुठं भाज्या भेटणार नाहीयेत.
मी जाणार आहे, तुम्हाला भाजीच नाहीये.
अरे मी तर म्हणतोय मस्तपैकी हे कर, सोयाबीन भात लय भारी लागतो तुम्हाला, तो पण आवडतो भात.
सोनू उद्या सण आहे, तुम्हाला कळतं का?
म्हणून काय सोयाबीन हे असतं चिकनच्या लेवलला, चिकन बिर्याणीच्या लेवलला सोयाबीन. व्हेज लोक सोयाबीन भात खातात, तुला माहिती का?
बरं ठीक आहे, व्हेज पुलाव मध्ये सोयाबीन पण टाकते तुझ्यासाठी. ते सगळे सोयाबीन तू निवडून.
त्यात नाही माझ्या
म्हणजे व्हेज पुलाव मध्ये काय येणार आहे? गाजर, बीन्स.
अरे तसाच राईस बनवून फक्त ते सोयाबीन टाक, छान लागतं भात. तुम्हाला आवडतं भात म्हणून तुला म्हणते कर, बाकी तुझ्यासाठी, बाकी तुझ्यावर आहे सगळं बाई, मला काय नाही.
पण एवढं सिम्पल जेवण नाही, पण एवढं सिम्पल बनवायचं.
तुला जे बनवायचंय ना ते तू बनव तुझ्या मनाने, आम्हाला प्रश्न विचारू नको बस.
अरे
आणि त्या दिवशी साफसफाई करताना आमच्या दादांची फ्रेम तुटली, त्याचं मला वाईट वाटतंय लय. तिथं फ्रेम नाही, तिथं बघून कसं तरी वाटतंय. आणि ती का टाकली आता बनवायला, ती फ्रेम परत नीट करायला टाकली आहे.
आता ते भेटणार पाडव्या दिवशी.
हा, असं का केलं? तुला किती दिवस मागं लागलं तर लवकर टाक, लवकर टाक.
आता रे पण आज मी मनात जाऊन टाकले काय.
मनाने टाकली, पण लवकर टाकायची होती, म्हणजे कसं उद्या आली असती ती फ्रेम.
हां तर
बरं ते कोथिंबीरची गड्डी दे मला निवडू दे.
चला आता काहीच भेटूया आपण थोड्या वेळानंतर. जेवण वगैरे करताना खूप गप्पा मारल्या आत्ता, कारण आज मला संध्याकाळी वेळ होता, मार्केटिंग नव्हती, काय बनवायचं नव्हतं, त्यामुळे जरा गप्पा गोष्टी झाल्या. नाही तर इतर दिवशी मी नसलो तर लोक काही नीट होतच नाही, काय बोलायचं. तर चला आता, कारण उद्या कसं आहे माहिती आहे का, पायाला तर आवरायलाच लागतो वेळ, आवरणा ती रांग काढणार, मग स्वयंपाक, म्हणून स्वयंपाकाचा 8 तास नको का नाही का मी
हो, कारण ती रांगोळी सजावट आवरणं
आवरणं, आमचा फोटोशूट, आमची व्हिडिओ काढणं, ते सगळे म्हणून पाहायला काय म्हणते जास्त 8 तास घालू नको इकडे बाहेर, जास्त 8 तास घालू नको तुझ्या जेवायला करण्याचा.
मी तुला सांगितलंय मी पुलाव दुपारीच बनवून ठेवणार आहे. रात्री त्याला म्हणजे जो मी भात बनवणार दुपारीच बनवून ठेवणार आहे, रात्री फक्त त्याला दम देणार आहे, म्हणजे तो गरम होईल.
गरम हो म्हणू का? गरम हो
हो, गरम गरम होईल म्हणून. आहे ना मम्मी?
माहित नाही.
नाही, रात्री कशाला करायचं ना किचन मध्ये, कारण इथं बघा आता मी साडी घातलेली असणार तर त्याच्यामध्ये ती किचन मध्ये थांबायला मला.
नाही, रात्री काय करूच नको. साडी प्लस आता फोटो काढायला लागणार ते कपडे घातल्यामुळं, नंतर व्हिडिओ रांगोळी असणार ते, हा 5-6 नंतरच हे होणार सगळं ना, त्यामुळे नको.
हा, पूजा आहे, परत रांगोळी आहे, आणि उद्या मी नाही थांबणार नाही. दुपारीच करून ठेवणार. पाणी आलं ना तेव्हाच खाली येईल आणि तेव्हाच करणार. आहे ना मम्मी? काय बोलता?
तर गाईज आता तो आता आपल्या संघात पप्पा बोलतील.
गोड बनवायचं का काय? होय हो.
पप्पा बोला,
गुलाबजाम बनवू का?
पप्पा आम्ही पप्पा बोलायलाच पाहिजे.
गाईज पप्पा पळून गेले ते तुम्हाला सांगितलं ना आमचे पप्पा जरा कोम म्हणजे तसं नाही, तसं नाही, एकदम ह्याच्यात गेले ते पप्पा. म्हणजे पप्पाला कधी कधी तसं होतं, तुम्हाला मी सांगते ना, म्हणजे महिन्यातून 10 दिवस तरी त्यांना तसं होतं.
टेन्शन असले की ते सगळ्यात ते काहीतरी नाही, आम्ही सगळ्याच गोष्टी तुम्ही सगळं शेअर नाही करू शकत.
हा, 10 दिवस त्यांना तसं होतं. हा,
हो, काही इश्यू प्रॉब्लेम असेल घरगुती तर थोडेसे प्रॉब्लेम असल्यामुळं पप्पा नाराज आहेत आणि आम्हीही सगळे नाराजच आहेत, पण ते आम्ही सांगू शकत नाही तुम्हाला.
म्हणजे कसं, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की सगळे आम्ही खूप हॅपी राहतो.
पण कसं आहे माहिती आहे का, आम्हाला हे सगळं हसून दाखवावं लागतंय. आमची ब्लॉगिंगचं काम आहे ते आम्हाला करावं लागतंय. बाकी हां
ते कसं होणार आता, आम्ही 26 तारखेला सरप्राईज रिव्हील ठेवलंय, त्यात मग व्लॉग बंद करण्यात काय अर्थ नाही. मग सरप्राईज 26 तारखेचं आता सांग, आता तर आम्हाला चांगला रिस्पॉन्स यायला लागलाय.
हां, आणि ब्लॉगला खंड पाडणं काही उपयोगात नाही, त्यामुळं ब्लॉग टाकणं गरजेचं आहे.
येस,
म्हणजे कसं, हे बघा सगळ्यांच्या लाईफमध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात, ते खूप जास्त म्हणजे आहे जरा आमच्या घरात थोडं टेन्शनचं वातावरण, पण आम्ही तुम्हाला असं दाखवत नाही.
हो,
का माहिती का, आम्हाला असं काही सिंपती किंवा नाही का असं तुम्हाला सहानुभूती नाही
सहानुभूती घेऊन
सहानुभूती नाही घ्यायची कोणाची.
पाहिजे एक प्रकारची.
व्ह्यूज नाही मिळवायचे.
म्हणजे कसं तुम्ही म्हणजे आम्ही तुम्हाला नुसतं रडगाणं दाखवलं की नाही का बघा आमच्यासोबत असं होतंय गाईज, आता आम्ही काय करू, असं दाखवलं तर तुम्ही पण ते तुम्हाला पण ब्लॉग बघायला चांगलं नाही वाटणार. अरे तुम्ही असं बोलणार किती खुश असतात हे यांच्यासोबत नाही का असं झालं, मग त्याच्यामुळे तसं काही नाही, आम्ही एकदम खुश होऊन तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवत असतो.
हो, आपलं कसं आहे, कंटिन्यूचा ब्लॉग आहे आणि आपलं जे रेग्युलर आहे ते दाखवतो आम्ही. आणि हे आमचं आहे टेन्शन, पण आम्ही आमच्या मनात ठेवणार आहे, ते सोशल मीडियावर नाही मांडायचं, नाही कोणाला सांगायचं पण नाही आम्हाला. त्यामुळे पप्पा जरा थोडेसे नाराज आहे, आम्ही सगळेच नाराज आहे. तरी पण आता हे सण आहे, वर्षातून एकदा येतो, तो करणं गरजेचं आहे, तो करतोय आम्ही बस.
चला साडी आणली आहे मी. तुम्हाला साडी दाखवू का नको असा प्रश्न पडलाय, कारण की थांबा एक मिनिट, आता दाखवते तुम्हाला.
कशाला दाखवायचं साडी? उद्याच दाखवून नाही का?
नाही म्हणजे मी बोलले होते साडी दाखवल म्हणून झाल्यावरती.
आता घातल्यावर दाखवायचं.
बरं ठीक आहे, चला जाऊन द्या, उद्याच तुम्हाला दाखवते घातल्यावरती. तुम्ही साडी तसं पण बघितली की मी कोणती घालणार आहे, पण पूर्ण पूर्ण साडी तुम्हाला उद्या बघायला बघा तुम्ही उद्या, कारण की आता साडी काढली परत त्याची घडी वगैरे घालायला लागेल, त्याचं टेन्शन मला आलंय आणि कंटाळा आलाय खरंच सांगते तुम्हाला. आणि आता बिग बॉस बघत बघत आम्ही झोपतो. अजून भरपूर काम आहेत, ब्लॉग वगैरे एडिट करायचा आहे, परत व्हिडिओ एडिट करायच्या आहेत शॉर्टच्या थोड्या थोड्या. तर चला असेच आमचे ब्लॉग बघत जा आणि ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. आणि thank you तुमच्या छान छान कमेंटसाठी. Bye bye, love you all.